निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. निळकंठ श्रीधर बाळासाहेब दीक्षित व श्रीमती नीता निळकंठ दीक्षित यांच्या स्मरणार्थ दीक्षित फाउंडेशन शैक्षणिक विचार मंचाच्या वतीने आई-वडिलांच्या स्मरणार्थ विविध शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी दीक्षित फाउंडेशनचे संस्थापक निरंजन दीक्षित यांनी वर्षभरात राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली. यावेळी दीक्षित उपक्रमाबाबत नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
दीक्षित फाउंडेशनतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या शुभदिनी दीक्षित फाउंडेशनतर्फे शैक्षणिक विचार मंच या नवीन शैक्षणिक उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवत आहोत. त्याकरता विविध शाळांतील मुख्याध्यापक मान्यवर यांची एक समिती गठीत केलेली आहे. या समितीचं अध्यक्षपद माननीय नारायण माने सर आणि सचिवपद श्री माधवराव यादव सर आणि समन्वयकपदी श्री हिराचंद तानावडे यांना जबाबदारी देऊन सर्व ते पुढील कारवाई करतील. या सर्व उपक्रमांची माहिती आपल्याला यापुढे श्री हिराचंद तानावडे देतील.
दीक्षित फाउंडेशन शैक्षणिक विचार मंचाची आजपासून सुरुवात होत आहे आणि या शैक्षणिक विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष आहेत श्री निरंजन निळकंठ दीक्षित, संस्थापक सदस्य आहेत नंदिनी निरंजन दीक्षित. या शैक्षणिक विचार मंचाचे अध्यक्ष आताच संस्थापक अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे श्री नारायण माने, सचिव माधव यादव, समन्वयक म्हणून मी स्वतः काम करणार आहे. त्याचप्रमाणे या समितीचे सदस्य आहेत Shamsuddin Attar sir, Mahadev Gholrakhe, Ganesh Ranade sir, Sanjay Gopte sir, Asavari Kadam madam आणि सुरेश देवळेकर असे 11 हे सर्व शैक्षणिक विचार मंचाच्या समितीतील सदस्य. या समितीमार्फत देवगड तालुक्यातील प्रत्येक शाळेमध्ये दीक्षित फाउंडेशनचं कार्य पोहोचणं गरजेचं आहे आणि या निमित्ताने 4 वर्षातले 4 दिवस की जे निरंजन दीक्षित यांच्या वडिलांचा वाढदिवस, पुण्यतिथी, आईचा वाढदिवस आणि पुण्यतिथी या 4 दिवशी कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. त्यातला पहिला कार्यक्रम आम्ही आयोजित करतोय 7 जुलैला सामाजिक सद्भावना दिवस हा दिन साजरा करून निळकंठ श्रीधर तथा बाळासाहेब दीक्षित यांचा हा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त देवगड तालुक्यातील ज्युनियर कॉलेज यामधील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करणार आहोत. प्रत्येकी 3000 रुपयाची शिष्यवृत्ती आहे, जे एक 22 विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येईल आणि हा पहिला कार्यक्रम 8 जुलैला शेतमगा हायस्कूल देवगड येथे संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे 25 ऑगस्ट निळकंठ श्रीधर तथा बाळासाहेब दीक्षित यांची पुण्यतिथी आहे आणि या निमित्ताने देवगड तालुक्यातील माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आयोजित करण्यात येईल. ही निबंध स्पर्धा विद्यार्थ्यांनी एका केंद्रावर येऊन तो निबंध लिहून ती पूर्ण स्पर्धा संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे 16 जानेवारी नीता निळकंठ दीक्षित ही निरंजन दीक्षित यांची आई यांचा हा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आईचा दिवस म्हणून साजरा करण्यात येईल. यासाठी देवगड तालुक्यातील संपूर्ण प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळेतील सुमारे 9000 विद्यार्थ्यांपर्यंत प्रत्येक मुलाला या स्पर्धेत भाग घेता येणार आहे. रंगभरण स्पर्धा घेण्यात येईल. प्रत्येक मुलाला या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. ही स्पर्धा कोणतीही प्रवेश फी असणार नाहीये, त्यामुळे 9000 विद्यार्थी या स्पर्धेत भाग घेतील. त्याचप्रमाणे 12 मे ही त्यांची पुण्यतिथी आहे, पण तो कार्यक्रम आम्ही नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान वाडा हायस्कूल येथे निळकंठ श्रीधर तथा बाळासाहेब दीक्षित यांच्या स्मरणार्थ निरंजन दीक्षित यांनी एक मैदानासाठी एक मोठी रक्कम दिली होती. त्या मैदानावर खो खोची स्पर्धा तालुकास्तरीय 16 वर्षाखालील माध्यमिक गटात आयोजित करण्यात येईल. यात सुमारे 20 संघ सहभागी होतील. या सगळ्या संघांना तिथं स्पर्धेत भाग घेता येणार आहे. त्यामुळे असे हे 4 उपक्रम या शैक्षणिक विचार मंचातर्फे करण्यात येतील. त्याचप्रमाणे ज्या शाळेमध्ये कला शिक्षक नाहीत अशा शाळांमधून चित्रकला, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या ग्रेड परीक्षांचं मार्गदर्शन करण्यासाठी त्या शाळांना एक बाहेरून तज्ज्ञ मार्गदर्शक येऊन त्या मुलांना मार्गदर्शन करण्याचा एक सेमिनार आयोजित करण्यात येणार आहे. आणि त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन म्हणून तज्ज्ञ मार्गदर्शन बोलवून ज्युनियर कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना पुढील दिशा, व्यवसायाची दिशा, शिक्षणाची दिशा या बाबतीतलं मार्गदर्शन या शैक्षणिक विचार मंचातून करण्यात येणार. या सगळे निरंजन दीक्षित यांच्या माध्यमातून या दीक्षित फाउंडेशनचं हे वर्षभराचे उपक्रम आम्ही आपल्याला सांगत आहोत, त्या पद्धतीने ते होतील.
धन्यवाद.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्रीचा, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.